वेळोवेळी तुम्ही असं ऐकलं असेल की जो ढीगभर पैसा कमवतो तो कोणत्या ना कोणत्या रीतीनं बदमाश असतो, लबाड असतो. जी व्यक्ती असं बोलते आणि विचार करते ती सहसा आर्थिक आजारानं ग्रस्त असते, पीडित असते. शक्य आहे की त्याचे पूर्वीचे मित्र जे आता खूप यशस्वी झाले आहेत आणि त्यांच्याजवळ खूप संपत्ती आहे, त्यांची त्या व्यक्तीला इतकी ईर्ष्या वाटत असेल. जसं असं असेल तर अशा कटुतेने ही व्यक्ती स्वतःसाठी अडचणी निर्माण करत असते. अशा धनवान मित्रांबद्दलचे नकारात्मक विचार आणि त्यांच्या संपत्तीचा धिक्कार तिच्या संपत्तीला आणि भरभराटीला दूर सारायला कारणीभूत ठरतात. तुमचा धिक्कार करणाऱ्याजवळ तुम्ही राहू शकता नाही ना? मग तुम्ही धिक्कारलेली श्रीमंती तुमची कशी होईल? अशी व्यक्ती ज्या गोष्टींसाठी प्रार्थना करत आहे त्याच गोष्टीला स्वतःच पळवून लावत आहे. ती दोन परस्पर विरोधी प्रार्थना करत असते. एकीकडे ती म्हणत असते, संपत्तीचा ओघ माझ्या दिशेने व्हावा अशी माझी इच्छा आहे. पण पुढचा श्वास घेत ती म्हणत असते, त्या माणसांची संपत्ती मलिन आहे, वाईट गोष्ट आहे. असा परस्पर विरोध हा गरिबीकडे आणि दुःख दारिद्र्याकडे जाणाऱ्या मार्गाचं सूचक चिन्ह आहे. नेहमीच तुम्ही इतरांच्या भरभराटीचं आनंद माना. मागे म्हटल्याप्रमाणे इथे पुन्हा ईर्षेचा प्रश्न उपस्थित होतो. म्हणून पुन्हा पुन्हा हेच म्हणणे की कधीही कोणाची ईर्ष्या अजिबात तुम्ही करू नका. ती तुमची अधोगतीस निमित्त मात्र ठरू शकते. जर तुम्ही तुमच्या गुंतवणुकीबाबत मार्गदर्शन शोधत आहात किंवा तुमच्या शेअर्सबद्दल किंवा बॉन्डबद्दल चिंतित आहात तर शांतपणे तुम्ही दावा करा, अमर्याद बुद्धिमत्ता माझ्या सगळ्या आर्थिक व्यवहारांना नियंत्रित करत आहे आणि त्यांच्यावर लक्ष ठेवत आहे. मी जे काही करीन त्याची भरभराट होईन. जर तुम्ही असं पूर्ण श्रद्धेने आत्मविश्वासाने म्हटलं तर तुम्हाला असं आढळून येईल की पूर्ण शहाणपणानं गुंतवणूक करण्याचं मार्गदर्शन तुम्हाला मिळत आहे. इतकंच नाही तर नुकसानीपासून तुमचा बचाव होईल, कारण नुकसान व्हायच्या आधीच ते शेअर विकण्याचे संकेत तुम्हाला मिळतील आणि ही सर्व गोष्ट तुम्हाला स्वामींकडून प्रदान होईल, प्राप्त होईल. फक्त तुम्ही विश्वास ठेवा. तुम्हाला हा विश्वास जर असेल तर होय स्वामी आई, मी तुझाच लाडका भक्त आहे असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वातंत्र्य, आराम आणि आवश्यक असणाऱ्या संपत्तीचा अखंड पुरवठा या गोष्टींकडे नेणारा राजमार्ग म्हणजे तुमच्या अंतर्मनाची शक्ती ओळखणं आणि तुमच्या सर्जनात्मक विचारांचं किंवा मानसिक प्रतिमेचं सामर्थ्य जाणून घेणं.
तुमच्या मनात दडलेल्या समृद्ध जीवनाला तुम्ही स्वीकारा. तुम्ही एवढंच केलं म्हणजे मग संपत्तीच्या मानसिक स्वीकारण्याच्या आणि अपेक्षेच्या तुम्ही केलेल्या स्वतः विशिष्ट गणिताद्वारा आणि तंत्राद्वारा आपोआप संपत्ती तुमच्या जीवनात प्रकट होईल. तुम्ही वैभवाच्या मनोदशेत प्रवेश केलात की समृद्धी जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेल्या सगळ्या गोष्टी साकार व्हायला लागतील. फक्त तुम्ही तुमच्या हृदयावर हे विधान कोरून ठेवा, माझ्यासोबत माझ्या अंतर्मनाचं अफाट वैभव आहे. सुखी, वैभवी आणि यशस्वी होणं हा माझा हक्कच आहे. पैशाचा ओघ माझ्या दिशेने मुक्तपणे, विपुलतेने आणि अखंडितपणे वाहत आहे. मी माझ्या खऱ्या पात्रतेबद्दल नेहमीच जागरूक आहे. मी माझ्या प्रतिभेला मुक्तपणे वाहू देतो आणि मला संपत्तीचं अद्भुत वरदान लाभलं. हे खरोखर अद्भुत आहे आणि स्वामी आई माझ्या पाठीशी आहे. हे तुम्ही सारखं सारखं तुम्ही म्हणत राहा आणि त्यानुसार कृती करा. नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनात यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. हा विश्वास तुम्हाला तुमच्या देवावरती, तुमच्यावरती असेल तर गॉड is great असे टाईप करून हा संदेश तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा. श्रीमंत होणं हा माझा हक्क आहे असा दावा करण्यासाठी पुरेसे श्रीमंत बना. तुमचा कसाबसा उदरनिर्वाह व्हावा अशी तुमची इच्छा नाही. तुम्हाला ज्या गोष्टी ज्या वेळी करण्याची इच्छा असेल त्यावेळी त्या करता याव्यात इतका पैसा तुम्हाला हवा आहे. तुमच्या अंतर्मनाच्या समृद्धीला ओळखा, तिच्याशी तुम्ही परिचित व्हा. जेव्हा तुमच्या जीवनात पैशाचा ओघ अविरतपणे वाहतो तेव्हा तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वस्थ असता. पैशाला नेहमी सागराच्या भरतीच्या रूपाने पहा आणि तो तुमच्यापाशी विपुलतेने राहील. उधाणाची भरती ओहोटी निरंतर चालू असते. जरी ओहोटी लागलेली असेल तरी तुम्हाला पूर्ण खात्री असायला हवी की पुन्हा भरती हमखास येईलच. ऊन सावलीचा खेळ हा आयुष्यात कायमच चालू असतो. फक्त आपल्याला संयम ठेवावा लागतो आणि हा संयम आपल्याला मिळत असतो स्वामी नामस्मरणाने. सहमत असाल तर जय जय स्वामी समर्थ असे टाईप करून ह्या व्हिडिओला लाईक करा. बऱ्याच लोकांजवळ कधीच पुरेसा पैसा नसतो आणि त्यांना महिन्याचे दोन टोकं कशीबशी जुळवावी लागतात, कारण ते पैशाला धिक्कारतात. तुम्ही जिचा धिक्कार कराल ती गोष्ट नेहमीच पंख लावून तुमच्यापासून दूर उडून जाईल. पैशाला तुम्ही ईश्वर बनवू नका, ते फक्त एक प्रतीक आणि चिन्ह आहे. लक्षात असू द्या की खरी श्रीमंती तुमच्या मनात असते. एक संतुलित जीवन जगण्यासाठी तुम्ही इथे आलेला आहात. यामध्ये तुम्हाला आवश्यक तितका पैसा मिळवण्याचाही समावेश होतो. तुम्ही मनाने श्रीमंत व्हा, धन आपोआप तुमच्या पायाशी लोळण घेईल. सहमत असाल तर स्वामी आई मी तुझा लाडका लेकरू असे टाईप करा.
गरिबीत काहीही सद्गुण नसतो. दारिद्र्य म्हणजे मनाचा एक आजार आहे. स्वतःला या मानसिक संघर्षातून किंवा आजारातून तात्काळ तुम्ही बरं करा. पृथ्वीवर तुम्ही झोपडीत राहण्यासाठी, चिंध्या पांघरण्यासाठी किंवा उपाशी राहण्यासाठी आलेला नाहीत. अधिक समृद्ध जीवन जगण्यासाठी तुमचा जन्म झालेला आहे आणि ते तुम्ही फक्त पैशासाठी आणि हाव करून चिंताजनक बनवत आहात. पैशासाठी कधीही घाण, कचरा असे शब्द वापरू नका. मी संपत्तीचा धिक्कार करतो असं तुम्ही कधी म्हणू नका. तुम्ही ज्याची निंदा करता ते तुम्ही गमावून बसता. पैसा हा मुळात कधीच चांगला वा वाईट नसतो, पण तुमच्याकडे तुम्ही ज्या दृष्टीने पाहाल त्याच्याकडे तसाच तो बनवत असतो. पुन्हा पुन्हा म्हणा, पैसा मला आवडतो, मी त्याचा उपयोग शहाणपणानं, सर्जनशीलतेने आणि न्यायपूर्ण रीतीने करेल. मी पैशाला आनंदानं मुक्त करतो आणि तो हजार पटींनी वाढून माझ्याकडे परत येतो. तुम्हाला खाणीत सापडणाऱ्या तांब, शिसं, पत्रा, लोखंड यापेक्षा पैसा जास्त वाईट नाही. सगळा वाईटपणा अज्ञानातून किंवा मनाच्या शक्तीच्या दुरुपयोगातून येत असतो. तुमच्या मनात तुमच्या इच्छापूर्तीचं चित्र रेखाटल्यामुळे तुमचं अंतर्मन प्रतिक्रिया करतं आणि तुमचं मानसिक चित्र वास्तवात साकार करतं. काही न देता काही मिळवण्याचा प्रयत्न थांबवा. फुकटचं जेवण कधीच मिळत नाही. काही मिळवण्यासाठी तुम्ही काही दिलं पाहिजे. जर तुम्ही तुमच्याकडे, लक्ष्याकडे, आदर्शाकडे मानसिकरित्या लक्ष दिलं तर तुमचं गहन मन नेहमी तुम्हाला पाठिंबा देईल आणि ह्या सर्वात तुम्हाला स्वामींची साथ मिळेल. फक्त तुम्ही कर्म चांगले करा. श्री स्वामी समर्थ.